Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. वसमत कुरुंदा टोकाई सहकारी साखर कारखान्याच्या ऊसाच्या बिलासाठी वसमत शहरातील ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांच्या निवासस्थानी कुरुंदा परिसरातील सर्व शेतकरी यांनी ठिय्या आंदोलन केले आहे. यावेळी शेतकरी रमेशराव दळवी, नेताजी जगताप, सुरेश साखरे, बालाजी दळवी, शिवाजी दळवी, सीताराम इंगोले, शोभाताई दळवी, सुरेश सिद्धेवार, शंकर साखरे, सुरेश दळवी, अनिल इंगोले, शंकर दळवी, नागोराव मगर आदी शेतकऱ्यांनी ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांच्याशी संपर्क साधला असता ते शेतकऱ्यांचा फोन उचलत नाहीत आणि त्यांच्या निवासस्थानी आल्यावर देखील कुठल्याही शेतकऱ्याशी व्यवस्थित बोलत नाहीत. आमच्या कष्टाचे पैसे द्या, तुमच्याजवळ पैसे नाहीत तर मग तुम्ही खासदारकीचा फॉर्म कसा काय भरू शकता? तुम्हाला खासदारकीचा फॉर्म भरण्यासाठी पैसे आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे देण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाहीत, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यावेळी विद्यमान चेअरमन यांनी सर्व संचालक मंडळांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
पन्नास नव्वद वर्षे असतील मुंजाजीरावचं वय. ते माणूस आम्ही म्हातारा माणूस आहे, त्या माणसाला काही वाटवू नाही म्हणून आम्ही बाहेर शांत बसलो की त्या माणसाला त्रास होऊ नये. आणि ज्यावेळेस घराच्या बाहेर निघते त्यावेळेस माणूस मगरुरीची भाषा वापरतात. म्हणजे पैसेवाले झाले म्हणजे याची कोणतीही भाषा, आणि गरीब माणसाने याच्या घरासमोर नुसता आवाजही उठवायचा नाही. आमचे पैसे असून आडत्यामध्ये पैसे कोणाला मागाय गेलं तर रुपयाची किंमत कोणी करीन झाली माणसाची. बरं, आज चार महिने झाले उसाला देऊन, उसाचे पैसे इतके दिवस राहत असत का? किराणा दुकानामधून सामान आणायचं म्हणलं तर नगदी पैसे द्यावं लागेल, कुठून आणायचे पैसे? हे भीक मागे धंदा झाला की नाही या घरापाशी येऊन बसायचं. आणि हे गेले घरा घर मोकळं सोडून बाहेर. याला माहिती आहे घरामध्ये यानं काही केलं तरी घोर नाही, नाही केलं तरी घोर नाही. ते लोकसभेचा फॉर्म भरून बसलं परभणीला, हिंगोलीला जाऊन लोकसभेचा फॉर्म भरायला ते ते बातमी द्यायला तुमच्याच कोणातरी चॅनलवाल्याला बातमी आणली होती, शेतकऱ्याचा विश्वास आहे, मला लोक निवडून द्या, अखेरीची निवडणूक. याच्या किती अखेरीच्या निवडणुका झाल्या आता?
या माणसाला खूप देवासारखं मानलं, मात्र झिरो झाला ते माणूस.
कारखान्याची अखेरीची निवडणूक होती, विधानसभेची अखेरीची निवडणूक होती, आता लोकसभेची अखेरीची निवडणूक आहे. एकी म्हणा समोर जरासा कपडे फाटोस आम्ही बी कुणाला बसत नाही. जनरल पी एच आली घरी येऊन माहिती खोटं दिलं की नाही, जोक नाही. करायचं काय आता? पोरीचं एकवीस तारखेला लग्न आहे, समजा वीस पंचवीस तारखेला लग्न आहे, काय आणावं लागत नाही पोरीच्या लग्न.
सालभर ऊस काम केलं, ऊस आपल्या यानं दिला, घरतोड करून दिला. मात्र दोन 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 लेकरं आता लहान लहान, एक पाच वर्षाचा एक सहा वर्षाचा आहे. सालाची कष्टाची मेहनत ही दिली आणि ऊसाचा पैशाचा एक न रुपया दिला नाही. आणि माणूस काय जीव देऊ आता, फाशी शोध इलाज नाही. बाहेर लेकराला काय लागत नाही घरामध्ये खायला. हा लोकांचे पैसे काढू काढून खत टाकला, लोकांचे पैसे काढून निंदलं, ते लोक रोज मागायला तर पैसे कुठे देवा द्यायला पैसे, एक रुपया दिला नाही आता बाई तो मालक नाही तर लहान लहान लेकरं आता घरी दियर नाही, सासरा म्हातारा बाजूत पडून आहे.
मा मालक काय करतात?
कोणता कारखाना आहे?
तो काय
तो काय
आता तुम्ही इथं कशासाठी आले?
पैसे काय साहेब आलते म्हणून आम्हाला पत्ता लागला, म्हणून साहेबाला बोलावं म्हणलं तर साहेबाचा पत्ता नाही.
लोकसभेचा फॉर्म भरायसाठी इथं आले माणसं यायला लागले म्हणले की साहेब पळून गेले इथून.
साहेब इकडे तिकडे फिरायले तर आम्ही आलो म्हणून मग आता आम्ही काय करू, आम्हाला रस्ता दाखवा, त्या रस्त्याने आम्ही जातो.
साहेब लोक कारखान्याचे पैसे देण्यात लोकसभेचा फॉर्म भरायलेत.
काय
मग आता तुम्ही काय करणार पुढे?
शेवटी आम्ही इथून उठणार नाही, तिथं आम्ही चूल पेटून काही करून खाईल, साहेबाचं घर सोडणार नाही.
आम्ही फाशीच घेत होता. पैसा दिल्याशिवाय मी उठणार नाही. लहान लेकरं लेकरं तिकडे काय चिमणीसारखा मरू जा तिकडे पडतर पडू जा, पण मी आता इथून जाणार नाही, मी पैसा दिल्याशिवाय उठणार नाही.
लग्न तुटले तर
ठाम विचार आहे मला.
जाधव साहेबाला
कुणाचा शेतकऱ्याचा फोन पण घ्यायला तयार नाही.
जाधव
साहेबाचा बाप म्हणजे तुमचे हातच कितकाले पैसे, म्हातारा इतका गेला बोलून बाहेर निघून गेले.
जाधव साहेबाला बोलले का तुम्ही तसं फोनवर?
जाधव साहेब कुणाचाच कॉल घेईना.
भेटलीच नाही तर भेटच दिली नाही आमची. ते पळून चली तर घरला आलं की राहीच नाही आलं घरी.
N T V news Marathi, Vasmat, Hingoli.